नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सरांडी बुजुर्गच्या हेटी रस्त्यावर पूरच पूर, विद्यार्थ्यांसह नागरिकांना शोधावा लागतो पुरातून मार्ग. एक दोन नव्हे तर चक्क 60-70 वर्षापासून वास्तव्यास असलेल्या सरांडी बुजुर्गच्या हेटीवरील 12 ते 13 कुटुंबियांना रस्त्यावरच पूरच पूर असल्याने पुराच्या कमरेभर पाण्यातून वाट शोधावी लागत असल्याने भीषण संकट ओढवले आहे. पाऊस असो की नसो, या रस्त्यावर मात्र सदैव पूरसदृश स्थिती असल्याने दररोज विद्यार्थी तसेच महिला पुरुषांना कमालीचा त्रास सहन करावा लागत असून मायबाप शासन लक्ष देईल काय असा प्रश्न विचारित आहेत. दरम्यान रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करावी, अन्यथा शिवसेना स्टाईलने आंदोलन करणार असा इशारा उबाठा गटाचे तालुका शिवसेना प्रमुख विनोद ढोरे यांनी दिला आहे. Lakhandur तालुक्यातील सरांडी बुजुर्ग येथील हेटीवर 12 ते 13 कुटुंब वास्तव्यास राहतात. गावापासून 1 ते 1.5 किलोमीटर रस्त्याचे एकदा खडीकरण झाले मात्र परिसरातील शेतातील पाणी सदर रस्त्यावर जमा होत असल्याने रस्त्याची दयनीय अवस्था निर्माण झाली आहे. मात्र रस्त्याच्या दुरुस्तीकडे शासन प्रशासनाचे लक्ष नसल्याने त्याचा फटका सामान्य जनतेला पोहोचत आहे. दरम्यान रस्त्याची दुरुस्ती करावी, अन्यथा शिवसेना स्टाईलने आंदोलन करणार असा इशारा शिवसेना उबाठा गटाचे तालुका प्रमुख विनोद ढोरे यांनी दिला आहे.
माझे नाव विनोद दागोजी ढोरे आहे. मुक्काम पोस्ट सरांडी बुजुर्ग, तालुका Lakhandur, जिल्हा भंडारा. शिवसेना तालुका प्रमुख म्हणून Lakhandur तालुक्यामध्ये काम करत आहे. मागील 70 ते 75 वर्षाच्या कालावधीमध्ये ह्या रोडला म्हणजे छत्रपती शिवाजी चौक तर हेटी असं गाव समाजामध्ये संबोधल्या जाते. जवळपास अर्धा ते 1 किलोमीटरचा हा रोड आहे आणि ह्या रोडमुळे गावातील शेतकरी, शेतमजूर, गोरगरीब जनतेला व शाळकरी मुलांना एवढा त्रास होतो जाण्या येण्यासाठी की अखेर त्या पालकाला, त्या पाल्याला आपल्या खांद्यावर उचलून शाळेमध्ये पोहोचवल्याशिवाय मार्ग नाही आहे. आजची तारीख आहे 12/8/2025 आणि पूर ह्या तालुक्यामध्ये दोनदा पूर येऊन गेलेले आहेत आणि ही अशी परिस्थिती असताना अजूनसुद्धा ह्या रोडला मांडी मांडी पाणी आहे आणि ते मांडी मांडी पाणी असल्यामुळे शेतकरी, शेतमजूर लोकांना जाण्या येण्यासाठी मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे सरकारला माझी ही विनंती आहे का ग्रामपंचायत, आमदार, खासदार, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य यांनी तात्काळ ह्या रोडची दुरुस्ती करण्यात यावी, अन्यथा शिवसेना स्टाईलनं शिवसेनेमार्फत आंदोलन करून मोठं आंदोलन छेडण्यात येईल.